सर्वप्रथम आयोजकांची माफी मागतो. माझ्या वैयक्तिक कारणामुळे मला थोडंसं बाहेर जावं लागत असल्यामुळे कार्यक्रमाच्या मधातच मी माईकचा ताबा घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो. आदरणीय आणि वंदनीय स्थानावर विराजित विभूती, आजच्या या मंचावर आमंत्रित आपल्या संताजी संताजी तेली समाज मंडळाचे अध्यक्ष माननीय सन्माननीय श्री गायकवाड साहेब, त्यानंतर आपल्या संस्थेचे सचिव श्री ॲडव्होकेट गोपाल पाखरे साहेब, त्यानंतर कोषाध्यक्ष श्री अनिल भाऊ वराडे साहेब, त्यानंतर सन्माननीय मार्गदर्शक संचालक श्री राऊत सर, त्यानंतर सन्माननीय या आपल्या शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र भाऊ गोंडगे सर, त्यानंतर श्री तोंडे सर आणि सन्माननीय संचालक श्री मिसाळ सर, तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, कधी ना कधी आपल्याला पीटीच्या माध्यमातून, डान्सच्या माध्यमातून मार्गदर्शन केले देवाजे सर आणि त्यांच्या पत्नी म्हणजे आमच्या काकू शारदा काकू आणि सन्माननीय राजबिंडे मॅडम, या सर्वांना नमस्कार करतो. आणि आजचा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आहे, दोन शब्दामध्ये तुम्हाला माझ्याकडनं एक शुभेच्छा देतो की बाळांनो, परीक्षा ही फक्त आणि फक्त विद्यार्थी निवडण्यासाठी असते. खूप संख्येने असलेल्या विद्यार्थ्यांमधून काही निवडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा असते. तर सुरुवातीला त्या कोणत्या परीक्षाला जायचं याची निवड आपण करायला पाहिजे. परीक्षा आपल्याला निवडत नसते, तर आपण परीक्षेला निवडायचं आहे. कारण की मित्र नीटला जातो तर आपण नीटला जातो, तो JEEला जातो तो आपण JEEला जातो, असं करू नका. जवळपास 386 वेगवेगळ्या स्ट्रीम आहेत की ज्यामधून तुम्ही शिक्षण घेऊन तुमचं करिअर वेगळं वेगळं करू शकता. थोडाफार तुम्ही यासाठी काउन्सिलर, ऑनलाईन काउन्सिलर मिळतात. आता नवीन पिढी आहात तुम्ही, नवीन तुमच्यासाठी आधुनिक उपकरणं पण तुमच्यासाठी आहेत. तुम्ही जर नेटवर ChatGPTवर जर तुमच्या आवडीनिवडी टाकत असाल, ChatGPTला सांगा मला गाणं म्हणायला आवडतं, मला डान्स करायला आवडतो. कदाचित त्याला हेही सांगा की मला उशिरा उठायला आवडतं, किंवा हेही सांगा की मला लिहायला आवडतं, मला बोलायला आवडतं. त्यानंतर तुम्हाला जे करिअर तुमच्या समोर येतील त्या करिअरच्या संबंधित तयारी तुम्ही आता करायला पाहिजे. पण आता हा काळ सध्या दहावीच्या परीक्षेचा आहे, त्यामुळं हे दहावीची परीक्षा झाल्यानंतर सर्वप्रथम मी आता जे बोललो ते करायचं आहे. त्या अगोदर दहावीच्या परीक्षेसाठी तुम्ही काय करायला पाहिजे. आज तुम्ही बोलले नाही बोलले तो काही मोठा विषय नाही, पण तुमचा आवाज या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून गुणपत्रिकेवर आला पाहिजे. आणि त्या आवाजाने तुमचं तर नाव मोठं होणारच आहे, पण तुमच्या आईवडिलांनी जे तुम्हाला संस्कार दिले ते प्रकर्षाने दिसून येतील आणि ज्या शाळेत तुमचं संगोपन झालं ती शाळा निर्देशित केल्या जाईल. तर या सर्व गोष्टीसाठी मला अशी अपेक्षा आहे की मी तुम्हाला जी भावनिक साथ घालत आहे अभ्यासासाठी ती तुम्ही करायला पाहिजे.
दुसरा महत्त्वाचा विषय, ज्या दिवशी तुम्ही पेपरला जाणार आहात आणि ज्या काळामध्ये तुम्ही पेपर देणार आहात येणाऱ्या महिन्यामध्ये, तर त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही सांभाळायला पाहिजे. सर्वप्रथम ज्या पेनाने तुम्ही लिहिता तो पेन आतापासून तुमच्याजवळ तयारीत असला पाहिजे, त्याचा सराव तुम्हाला असला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी वेळेवर पेन घेतात आणि वेळेवर लिहितात, त्याचे ग्रीप, त्याचा हँडरायटिंगचा जो सराव तो नसतो, त्यामुळे हस्ताक्षर चांगलं येत नाही. त्याच्यानंतर आता इथून पुढे गरमी वाढत आहे, पाण्याचं नियोजन स्वतःचं स्वतःजवळ ठेवा. त्यानंतर खूप रात्री जागण्याचा म्हणजे अट्टहास धरू नका आणि प्रयत्नही करू नका. जेवढं तुम्हाला नैसर्गिक वाटतं की आपण एवढं जागू शकतो, आपण एवढा अभ्यास करू शकतो, तेवढाच करा. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, पाठांतरावर भर देऊ नका. जे समजतं तुम्हाला, जे कळतं ते कळण्यावर भर द्या, कारण की तुमच्या वैयक्तिक भाषेमध्ये सुद्धा तुम्ही प्रश्नाचं जर उत्तर लिहिलं तुम्हाला मार्क पडणार आहेत. आणि दुर्भाग्यपूर्ण एक गोष्ट अशी आहे, तुमच्या ती वाट्याला येऊ नये. आज कॉफीचा प्रचार आजूबाजूला खूप चालू आहे, जास्तीत जास्त लोकांचा भर त्यावर आहे. बाहेरही काही असे म्हणायला वाईट वाटतं, पण काही शिक्षकांचे असे टोळके आहेत की जे त्यांच्या स्वतःच्या व्यावसायिक शिक्षणासाठी कॉफीसाठी सपोर्ट करतात. आपल्या शाळेत असे कोणतेही शिक्षक नाहीत आणि आपल्या शाळेत कोणत्याही अशा गोष्टीला पुरस्कृत करत नाहीत. आपल्या शाळेमध्ये सुद्धा व्यावसायिक शिक्षण देणारे शिक्षक आहेत, पण ते अशा गोष्टीला पुरस्कृत करत नाहीत. बाहेर असतील नसतील, तुम्ही ते तुम्ही निवडायचं आहे. कारण की कॉपी हा असा प्रकार आहे की कुठेतरी एक कागद काढायचा, तो कुठेतरी शोधायचा, तो पाहायचा आणि लिहायचा. एवढा मोठा वेळ तुम्ही त्यात वाया घालवताय. त्यापेक्षा तुम्ही आताच जर त्याकडे जर त्या प्रश्नांकडे बघितलं, कोणता आपल्याला येतो आणि येत नाही, तर तुमचा हा सर्व वेळ वाचेल. त्यानंतर महत्त्वाचा विषय असा आहे की परीक्षा झाल्यानंतर खूप मोठा वेळ तुमच्याजवळ असणार आहे, त्याकरता करिअर निवडण्याच्या साठी तुम्ही प्रयत्न करा. आणि ज्यांना खरंच नीट JEE ला जायचं नाही त्यांनी प्रामाणिकपणे आपल्या आईवडिलांना हात जोडून सांगा की मला त्या क्षेत्रात जायचं नाही आणि मला ते करायचं नाही. कारण की तुम्ही न बोलल्याने तुमच्या आईवडिलांचं 2 ते 3 लाखाचं नुकसान होणार आहे. कारण की तुमचे आईवडील तुम्हाला क्लास लावतील, तुम्ही बाहेर जाणार, बाहेरच्या काय गोष्टीची अडचण असते तुम्हाला ती समजणारच आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की आज तुम्हाला ज्या शिक्षकांनी तुम्हाला जे शिकवलेलं आहे ते सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम दिलेलं आहे. त्या पुस्तकांचा आणि त्यांनी दिलेल्या शिकवणीचा सांभाळ करा. आज तर तुम्हाला हे सर्व ऐकून ऐकून आता सरांनी सांगितलं भजन आणि भोजन हे वाटत असेल तुम्हाला, पण ह्याच गोष्टी तुम्हाला पुढे आठवणार आहेत. ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस हेच शिक्षक तुमच्या डोळ्यासमोर येतील. फक्त एवढंच सांगतो, परीक्षा ही काही तुमच्या आयुष्याची परीक्षा नाही, ही फक्त 10वीची परीक्षा आहे. त्यामुळं खूप काही मोठं स्वतःला यामध्ये मनाला लावून घेण्यासारखा एवढा विषय नसून मनाने प्रयत्न करण्याचा याच्यात विषय आहे. आणि स्वतःला जज करा, इमानदारीने परीक्षा द्या, कॉपीचा उपयोग करू नका, कारण की उद्या चालून तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला काय करायचं आणि काय नाही. आणि माझा एक सल्ला आहे तुम्हाला बाळांनो, एक हिवरकर नावाचा विद्यार्थी आहे जो अमरावतीचा आहे आणि माझे शिक्षक सहकारी शिक्षक पाटेकर सर यांचा तो भाचा आहे.
काल त्याला 2 कोटीचं पॅकेज आलं मायक्रोसॉफ्टला, पण त्याने अजूनही मायक्रोसॉफ्टला हो म्हटलं नाही, कारण की तो आता ॲपलसाठी बघतोय, ॲपलमध्ये त्याला काय मिळणार आहे. तर हे क्षेत्र निवडत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या थोडे समजदारीने निवडा, कारण की आता मी हे कम्प्युटरचं सांगितलं, आता हे तुम्हाला उदाहरण दिलं, लगेच तुम्ही आता ठरवणार की आपल्याला इंजिनिअरिंग कम्प्युटरमध्ये करायची. सन्मान्य अध्यक्ष साहेब यांचा मुलगा सुद्धा इंजिनिअरिंग कम्प्युटरमधून करतोय, पण AI मधून AI artificial intelligence आल्यामुळे असं भाकीत आहे की येणाऱ्या 15 वर्षामध्ये या क्षेत्राला वेगळं वळण मिळणार आहे. त्याकरता बेसिक ज्या इंजिनिअरिंगच्या काही म्हणजे शाखा आहेत, ज्यामध्ये सिव्हिल असेल, ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स असेल, ज्यामध्ये मेकॅनिकल असेल, ह्या पण खूप चांगल्या ब्रँच आहेत. अशा सर्व गोष्टींचा तुम्ही सारासार विचार करा, सर्व विचार करा, चर्चा करा. पुन्हा या शाळेत आले, पुन्हा या शिक्षकांना जर विचारलं त्यात वाईट नाही, पण जे काही करसाल ते सर्वांच्या सहमतीने सर्वांना बोलून करा. आई वडिलांशी सर्वात जास्त बोला, कारण की सर्वात जास्त ऊर्जा तुमच्या आई वडिलांनी खर्च केलेली आहे आणि त्यानंतर या शिक्षकांनी. मला बोलायचं तर खूप काय होतं, आवर तर स्वतःला घेतलं, पण जेवढं घेता आलं तेवढं घेतलं. धन्यवाद. मला आयोजकांनी संधी दिली आणि thank you, thank you. Jai Hind.